काम करणं म्हणजे प्रवाहाविरुद्धचं हे काम आहे. म्हणजे डॉक्टरच असं सांगत होते की समुद्राला गोड करायचं काम आपण करतोय. इतका मोठा समुद्र आहे आणि त्याला गोड करायचं आहे, कठीण काम आहे. ज्या वेळेला मी सकाळी इथं बरोबर 10 वाजता आलो, 10ची वेळ ठरली होती आणि 7-8च लोक आलेली होती. त्यावेळेला म्हटलं हे बघा किती कठीण काम आहे. अजूनही 21वं शतक आहे, 21व्या शतकाकडनं आपण 22व्या शतकाकडे चाललेलो आहे. पण एखादं विचारांचं संमेलन भरतंय, ते पण पुरोगामी विचारांचं संमेलन भरतंय आणि या संमेलनांना लोकांची उपस्थिती इतकी कमी आहे, हे अत्यंत विदारक चित्र आहे. असं विदारक चित्र याच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी मला महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं मी फिरतो तिथं बघायला मिळतं. पण जसं जसा कार्यक्रम चालू झाला हळूहळू तसं तसं हे चित्र बदलायला लागलं. पहिलं सत्र या ठिकाणी साताऱ्याचे समाज कल्याण आयुक्त आलेले आहेत, त्यांचं आपण मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करूया. म्हणजे ही लढाई खरं तर कठीण आहे, अवघड आहे, सोपी अजिबातच नाही. आणि ज्या चळवळीमध्ये मी काम करतो त्या चळवळीमध्ये देखील एक आमची चतुसूत्री आहे. ती सगळी चतुसूत्री मी सांगणार नाही कारण तेवढा वेळ आपल्याला नाही आहे. त्या चतुसूत्रीमधलं चौथं सूत्र आहे परिवर्तनवादी विचारांचं काम करणाऱ्या संघटनांशी जोडून घ्या. हे डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनीच आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे जिथं जिथं परिवर्तनाचा विचार आहे, चांगला विचार आहे, संविधानिक विचार आहे, त्या विचारांशी जे जे लोक काम करतात त्यांना जोडून घेणं, त्यांना आपलं करणं, त्यांच्यामध्ये सहभागी होणं हे मी माझं कर्तव्य समजतो. त्यामुळे मी या विचार संमेलनाला या ठिकाणी आज सकाळपासून उपस्थित आहे. या ठिकाणी ज्या कवींनी आधीच्या सत्रामध्ये कविता सादर केल्या त्या तर खरं तर भारावून टाकणाऱ्या होत्या. आणि या कविता ऐकल्यानंतर मला पण राहत नव्हतं, कारण मी कार्यकर्ता म्हणून प्रामुख्याने शाळा आणि कॉलेजवरच कार्यक्रम करतो. कारण माझं असं मत आहे की तुम्हाला जर विचार मांडायचे असतील आणि परिवर्तन घडवायचं असेल तर संस्कारक्षम पिढी पुढेच आपल्याला गेलं पाहिजे आणि तिथंच हा विचार दिला पाहिजे. म्हणून जिथं जिथं मी कार्यक्रमाला जातो तिथं नुसतं भाषण कधीही करत नाही. भाषणाला जोड गाण्याची देतो आणि काही प्रात्यक्षिकांची पण देतो. आणि या गाण्या आणि प्रात्यक्षिकांमुळे मुलं उत्साहाने 2-2.5 तास थांबतात, हा माझा अनुभव आहे.
केवळ भाषणांनी मुलं कंटाळून जातात. त्याच्यामुळे मी हे समजून घेतलेलं आहे सूत्र की मुलांना जर तुम्हाला नीटपणे तुमचा विचार समजून द्यायचा असेल, त्यांच्या मनी रुजवायचा असेल, तर तुम्हालाही बदललं पाहिजे. तुम्हालाही त्यांच्याप्रमाणे त्यांच्यात जाऊन, त्यांच्यात मिसळून, त्यांच्याप्रमाणे कलेनी घेऊन त्यांना ते विचार देता आले पाहिजे. म्हणून चारच गाण्याच्या ओळी आहेत, त्या गाण्याच्या ओळी मी घेणार आहे आणि या ठिकाणी थांबणार आहे. आम्ही जिथं जिथं जातो तिथं असं म्हणतात की काय आता विज्ञानाचं युग आहे, 21वं शतक आहे, काय तुम्ही हे महापुरुषांचे विचार सांगताय, जग सगळं बदललेलं आहे, कॉम्प्युटरचं जग आलंय, इंटरनेटचा काळ आलाय, जग सगळं असं मुठीमध्ये आलंय आणि काय राहिले आता बदलायचं, सगळं बदललेलं आहे. त्यावेळेला मला एक चार गाण्याच्या ओळी सुचतात, त्या आमच्या कार्यकर्त्यांनीच लिहिलेल्या आहेत. माझ्या भारत देशात, माझ्या भारत देशात कोणी कितीही शिकला, कितीही शिकला, साध विज्ञान विसरला. कोणी झाला जरी डॉक्टर, त्याच मन भीतीच घर, त्यानं लिंबू मिरची बांधली दवाखान्याच्या दारावर. गुण येईन रोग्याला, सांगे बाहेरच बघायला, सांगे बाहेरच बघायला, साध विज्ञान विसरला. म्हणजे माणूस कितीही शिकला, बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आमचे लोक शिकलेले आहेत, पण अजूनही लिंबू मिरचीमध्येच अडकलेले आहेत. हे अत्यंत वेदनादायी आहे. त्याच्यामुळे या समाजाला जर बाहेर काढायचं असेल तर आपल्या सगळ्यांना निर्भयपणे बाहेर पडलं पाहिजे. मला फोन आले, तुम्ही या संमेलनाला जाऊ नका. काही माझ्या संघटनेमध्ये लोक नाराज झाले, तुम्ही कसं काय संघटनेत जाताय तिथे. पण मी काम करणारा कार्यकर्ता आहे, विचार करणारा कार्यकर्ता आहे आणि विचार जिथं चांगले आहेत ते विचार आपल्याला समाजाला देताच आले पाहिजे. म्हणून निर्भयपणे मी या संमेलनाला या ठिकाणी आलेलो आहे. या संमेलनातून आपण एवढंच शिकायचे सगळ्यांनी, इथं संख्या जरी कमी असली, तरुण जरी कमी असले, तरी आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की या संमेलनामध्ये जे जे झालेलं आहे, जे जे आहे ते सगळं सोशल मीडियाचा वापर करून आपण जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया आणि खऱ्या अर्थाने हे पहिलं संमेलन यशस्वी करूया. या पुढील काळातही अरुण जावळेजी असतील, खंडाईत सर असतील, आपण अशा पद्धतीची संमेलनं जरूर आयोजित करावी. अशा प्रकारच्या विचारांच्या संमेलनाला मी आणि आमचं संघटन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील एवढं आश्वासन या ठिकाणी देतो आणि थांबतो.